देशाचा अभिमान असलेल्या सैनिकांना बळ मिळावे आणि ऑपरेशन सिंदूरच्या यशस्वी पार्श्वभूमीवर गोकाक शहरात आमदार Ramesh Jarkiholi यांच्या मार्गदर्शनानुसार कामगार नेते Ambirav Patil यांच्या नेतृत्वाखाली संगोळी रायण्णा यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आणि भारतमातेच्या भावचित्राला पूजन करून तिरंगा यात्रेला प्रारंभ करण्यात आला. शहरातील संगोळी रायण्णा चौकातून सुरू झालेली तिरंगा यात्रा बस स्थानक मार्गे हजारो देशभक्तांसह बसवेश्वर चौकापर्यंत निघाली. यावेळी बसवेश्वर चौकात देशप्रेमींना उद्देशून बोलताना भाजप जिल्हाध्यक्ष सुभाष पाटील म्हणाले की जम्मू काश्मीरच्या पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी आपल्या पर्यटकांवर गोळीबार केला. या घटनेनंतर आपल्या सैनिकांनी पराक्रम दाखवत पाकिस्तानवर ऑपरेशन सिंदूर राबवून योग्य तो प्रतिशोध घेतला. शहर भाजप मंडळाध्यक्ष भीमशी भरमन्नावर म्हणाले की आज देश उभा आहे ते आपल्या सैनिकांमुळे. ते स्वतःचा जीव धोक्यात घालून देशाचे संरक्षण करतात, त्यामुळे त्यांच्या त्यागाला सलाम.
ಈಗ ಸರ್ವಿಸ್ನಲ್ಲಿರ್ತಕ್ಕಂಥ ಎಲ್ಲ ಸೈನಿಕರಿಗೂ ನಾವು ಗೌರವ ಸೂಚಿಸುವುದಕ್ಕೋಸ್ಕರ ಇವತ್ತು ಈ ಬೃಹತ್ವಾದಂತಹ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನ ನಾವು ಈ ಗೋಕಾಕ ನಗರದಲ್ಲಿ ಹಮ್ಮಿಕೊಂಡಿದ್ದು, ಈ ಒಂದು ನಗರಕ್ಕೆ ಹಳ್ಳಿ ಹಳ್ಳಿಗಳಿಂದ ಎಲ್ಲ ನಮ್ಮ ಕಾರ್ಯಕರ್ತರು ಹಾಗೂ ಹಿತೈಷಿಗಳು, ಒಂದು ದೇಶದ ಅಭಿಮಾನಿಗಳು, ತಾಯಂದಿರು, ಪತ್ರಿಕಾ ಮಾಧ್ಯಮದ ಮಿತ್ರರು, ಎಲ್ಲರೂ ಮಾಜಿ ಸೈನಿಕರು, ಹಾಜಿ ಸೈನಿಕರು ಸೈನಿಕರು ಕೂಡ ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಿದ್ದು, ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಇವರಿವರನ್ನ ಅವರಿವರನ್ನದೇ ಎಲ್ಲರೂ ಕೂಡ ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಭಾಗವಹಿಸಿ ಈ ಕಾರ್ಯಕ್ರಮವನ್ನ ಯಶಸ್ವಿ ಮಾಡಿದ್ದಕ್ಕೆ ಅವರಿಗೆ ನಮ್ಮ ಶಾಸಕರಾದಂತಹ Ramesh Jarkiholi ಅವರ ಪರವಾಗಿ ತಮಗೆಲ್ಲರಿಗೂ ಕೂಡ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಹೇಳ್ತೇನೆ. ಅದೇ ರೀತಿ ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮದಲ್ಲಿ ಅವರ ಅನುಪಸ್ಥಿತಿಯಲ್ಲಿ ನಮ್ಮ ಚಾಣಕ್ಯರು ಅಂದಂತ Ambirav Patil ಅವರು ಕೂಡ ಈ ಒಂದು ಕಾರ್ಯಕ್ರಮಕ್ಕೆ ಆಗಮಿಸಿದ್ದು, ಅವರಿಗೂ ಕೂಡ ಧನ್ಯವಾದಗಳನ್ನು ಹೇಳಿಸಿ ಅವರು ಕೂಡ ಸ್ವಾಗತವನ್ನು ಮಾಡ್ತೇನೆ.
याप्रसंगी आमदारांचे निकटवर्तीय भीमगौड पाटील, सुरेश संधी, ग्रामीण भाजप अध्यक्ष राजेंद्र गोडप्पगोळ, वकील तपासी यांच्यासह हजारो नागरिकांनी तिरंगा यात्रेत सहभाग घेऊन ती यशस्वी केली. Manohar Mageri, K M M Marathi, Gokak.